मी ॲग्रोनीलमधनं मशीन खरेदी केली. माझं नाव अशोक घाटू शिंदे, गाव कुरुळ, तालुका जिल्हा सातारा. मी आता ॲग्रोनीलमधनं सात एच पीचं मशीन नेले आहे पेट्रोलचं. पीक आता सध्या तर आता भात लावणीला ते कामाला येणार मला, परत गहू पेरणीला, वजावणीला, म्हणजे सगळ्या कामाला ते उपयोगी पडते असं. त्याच्यामुळं काय एवढं काय हे नाही. मशीन आहे व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे, तसं काय एवढं काय प्रॉब्लेम नाही. डिलिव्हरी घरपोच होते, आणखी साहित्य सगळं भेटते, त्याच्यामुळं काय एवढं वाटत नाही.
शेतकरी मित्रांनो, मशीन पाहायला होणारी शेतकऱ्यांची गर्दी आणि शेतकऱ्यांच्या तोंडावरील हास्य हीच आपल्या ॲग्रीनीरची खरी ओळख. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की शेतकऱ्यांनी दिलेली पसंती आणि शेतकऱ्यांना होणारा फायदा या गर्दीमधून आणि या शेतकऱ्यांनी कंपनीला केलेली व्हिजिट, कंपनीला दिलेली भेट यातूनच ॲग्रीनीरची खरी ओळख तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, हे मशीन शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रकारे फायद्याचं आहे. ॲग्रीनीरच्या प्रत्येक मशीनमध्ये शेतकऱ्यांचा विश्वास, शेतकऱ्यांना त्याचा होणारा फायदा आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील हास्य या सर्व गोष्टीमधून Agrineer ही कंपनी शेतकऱ्यांच्या कशा प्रकारे फायद्याची आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. शेतकरी मित्रांनो, आता पेरणीला सुरुवात झालेली आहे. सीझनला सुरू होत असतानाच शेतकरी बांधवांनी आपल्या कंपनीला दिलेली पसंती आणि आपल्या कंपनीला ठेवलेला विश्वास हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की शेतकरी बांधवांनी आपल्या कंपनीला भेट दिलेली आहे. आणि त्यानंतर असं नाही की हे शेतकरी बांधव ग्रुपने येत आहेत, आपले शेतकरी बांधव एकमेकांच्या सहकार्याने, एकमेकांच्या अनुभवातून आपली मशीन खरेदी करत आहे. शेतकरी मित्रांनो, Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. शेतकऱ्यांना होणारा फायदा आणि त्यातून शेतीची होणारी कामे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की आपले शेतकरी बांधव कंपनीला भेट देऊन त्यामध्ये लाय डेमो सुद्धा घेत आहेत. लाय डेमोमधून त्यांना होणारा फायदा आणि शेतकऱ्यांना कशा प्रकारे हे मशीन फायद्याचं आहे हे या लाय डेमोमधून शेतकरी बांधव स्वतः त्यामध्ये डेमो घेत आहेत. यामध्ये आपण शेतकरी बांधवांना पूर्ण ट्रेनिंग देतोय. ट्रेनिंग दिल्यानंतर ते कशा प्रकारे काम करतोय त्याचा लाय डेमो या व्हिडिओमध्ये शेतकरी बांधवांनी रेझर चालवून दाखवा असं त्यांचं म्हणणं आहे आणि आपण त्यांना रेझर सुद्धा चालवून दाखवलेला आहे. यामध्ये आपल्याकडे बऱ्याच प्रकारचे रेझर आहेत, ॲडजस्टेबल रेझर आहे, फिक्स रेझर आहे, फायबर रेझर आहे, मेटल रेझर आहे, सर्व प्रकारचे रेझर आपल्याकडे आहेत. यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना कोणता रेझर हवा आहे, आपल्याला हवा तो रेझर आपण घेऊ शकता. आपण बाय ट्रान्सपोर्ट ऑर्डर करू शकता. मशीन सोबत तुम्हाला पाच अटॅचमेंट फ्री आहेत, यामध्ये सुद्धा आपल्याला रेझर मिळणार आहे. अशा प्रकारे शेतकरी बांधवांना शेतीच्या कामासाठी कशा प्रकारे लागणारी साधने, सामग्री हे सर्व आपण आपल्या शेतकरी बांधवांना देत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता, चांगल्या प्रकारे आपण नांगरणी, पेरणी, चिखलणी, सरी पाडणे, भर लावणे यांसारखी सर्व कामे आपण करू शकतो. आणि शेतीची सर्व कामे, आता रोजगार मिळत नाही, शेतीची कामं वेळेत होत नाही, शेतामध्ये तण माजतंय आणि आपली शेतीची, आपल्या जी रानाची सुपीकता कमी होत आहे आणि त्यामध्ये उत्पन्नामध्ये घट होत आहे. शेतकरी मित्रांनो, आता बैलजोडीची सर्व कामे करणारं हे मशीन आपण आणलंय आपल्या शेतकरी बांधवांसाठी पन्नास टक्के सबसिडीमध्ये. सबसिडीची पूर्ण प्रोसेस आहे ती कंपनी करणार. त्यामुळे आता शेतकरी बांधवांनी कंपनीला भेट द्यायची आहे. भेट दिल्यानंतर मशीनचा डेमो घ्यायचा. डेमो घेतल्यानंतर आपल्याला कोणतं मशीन हवं आहे ते ठरवायचं. बुकिंग केल्यानंतर बाय ट्रान्सपोर्टने आपण मशीन आपल्या दारापर्यंत आणून देणार. यासोबत तुम्हाला अटॅचमेंट देणार. यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा अटॅचमेंट पाहिजे असल्या त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ट्रॉली अटॅचमेंट, त्यानंतर रिपर अटॅचमेंट यांसारख्या सर्व अटॅचमेंट या मशीनला जोडू शकतो. यामध्ये शेतातील लागवडीपासून ते कापणीपर्यंत एवढंच नाही तर कापलेलं पीक घरी आणण्याचं काम सुद्धा हे मशीन चांगल्या प्रकारे करतंय. शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रकारे फायद्याचं आहे. डोंगरातील शेतकरी बांधवांसाठी जे विशेष करून भात शेती करतात त्यांच्यासाठी चिखलणीचा डेमो सुद्धा घेतलेला आहे. याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर भेटून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देतो, ही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि शेतकरी मित्रांनो, Agriculture with Agrineer या यूट्यूब चॅनलवर ॲग्रिकल्चर इक्विपमेंटची माहिती, त्याचा फायदा आणि शेतकऱ्यांच्या कशा प्रकारे ते उपयोगाचं आहे हे सर्व तुम्हाला मी लाईव्ह डेमो आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी देत असतो. त्यामुळे अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात आधी हा व्हिडिओ पहा. शेतकरी मित्रांनो, या मशीनला चार फणाचं पेरणी यंत्र सुद्धा जोडू शकतो, तीन फणाचं पेरणी यंत्र सुद्धा जोडू शकतो. अशा प्रकारे शेतीची सर्व कामे मशीन चांगल्या प्रकारे करत आहे. शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे ते फायद्याचं आहे. सबसिडीची पूर्ण प्रोसेस कंपनी करणार. यामध्ये तुम्हाला आता कुठल्या लाईनला उभं राहायची गरज नाही किंवा नेट कॅफे जायची गरज नाही. सर्व प्रोसेस कंपनी करणार, कारण Agrineer ही कंपनी शेतकऱ्याच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. त्यामुळे शेतकऱ्यांना होणाऱ्या समस्या, येणाऱ्या अडचणी या सर्व गोष्टी आपण जवळून अनुभवलेल्या आहेत. त्यासाठीच त्याचं सोल्युशन म्हणून well educated team, well educated owner आणि सर्व स्टाफ आपल्याला सोल्युशन देण्यासाठी सदैव तत्पर आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपलं मशीन आजच बुक करा आणि लाईव्ह डेमोचा अनुभव घ्या आणि free home delivery, free live demo सोबत पाच अटॅचमेंट फ्री यांसारख्या ऑफरचा फायदा घ्या आणि आपलं मशीन आजच बुक करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीसाठी लागणारे सर्व मशिनरी यांना आपण ऑफर सुद्धा देत असतो.
त्यामुळे अशाच प्रकारच्या ऑफरसाठी आणि माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. यामुळे येणाऱ्या सर्व व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनच्या रूपात पाहायला आणि ऐकायला सुद्धा मिळेल. शेतकरी मित्रांनो, बाहेरच्या राज्यातून ज्या मशीन घेतात त्यामध्ये सर्व्हिस ओरिएंटेड पर्सन पाठवत नाही. आपण मशीन पोहोचल्यानंतर माणूस सुद्धा पाठवतो. त्यानंतर तुम्ही सांगेल त्या शेतामध्ये लाईव्ह डेमो सुद्धा देतो. लाईव्ह डेमो मध्ये तुमचे सर्व प्रश्न दूर होऊन त्यानंतर आपलं मशीन बुक झाल्यानंतर आपल्या शेतीचा होणारा फायदा आणि कशा प्रकारे उपयुक्त आहे या सर्व गोष्टी तुम्हाला लाईव्ह डेमो मध्ये क्लिअर होतात. त्यामुळे हे मशीन चांगल्या प्रकारे फायद्याचं आहे. डिझेल असो किंवा पेट्रोल, सात एच पी पासून ते बारा एच पी पर्यंत सर्व व्हरायटी आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि आपल्या प्रत्येक मशीनीला पन्नास टक्के subsidy, free live demo, free home delivery, सोबत पाच अटॅचमेंट फ्री यांसारख्या संधीचा फायदा घ्या. आपलं मशीन आजच बुक करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.